नमस्कार, मी जितेंद्र पाटील, अखिल भारतीय छावा युवा संघटना ठाणा जिल्हा अध्यक्ष. विषय आहे स्टेशन दिवा ते सी एस टी रेल्वे चालू होण्याबाबत. जो काल स्वातंत्र्यदिनी उपोषण स्टार्ट केला अमोल केंद्रे यांनी, खरोखर अमोल केंद्रे यांचे नेतृत्व म्हणजे बघायला खूप छान आहे. सच्चा दिलदार मनाचा माणूस खरोखर स्टेशन दिव्यावासियांना लाभलेला आहे. पण बोलतात ना, माणसाला असल्यावर कदर न नसते आणि गेल्यावर त्याची जाणीव होते. अशाच स्टेशन दिव्यावाशांना काही टायमानंतर बघायला भेटेल. कारण ही सामान्य घरातली म्हणजे साम असामान्य व्यक्ती तुमच्यासाठी मरण म्हणजे पत्करायला तुमच्यासाठी तयार आहे, पण तुम्ही साथ द्यायला तयार नाही. लोकांनो, मायबापांनो, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो का अमोल केंद्राच्या केंद्राच्या उपोषणामध्ये तुम्ही खरोखर टाईम काढून सहभागी व्हा. हा लढा अमोल केंद्राचा वैयक्तिक लढा नाही, त्याचा काही स्वार्थ नाही. हा लढा तुमचा मायबापांनो सामान्य जनतेचा आहे आणि जनतेसाठी उभारलेला लढा आहे. अमोल केंद्राचा लढा जर डिक्लेअर झाला होता पंधरा ता पंधरा ऑगस्टला, लगेच कोणीतरी चौदा ऑगस्टला त्याच्या एक दिवशी पहिले म्हणजे एक दिवसा पहिल्यांदा पहिले उपोषण चालू केला. वीस तारखेला कोणाचं उपोषण ठेवले, म्हणजे या उपोषणाला कुठंतरी गालबोट खतम करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि होणारच आहे, ते माहीतच आपल्याला. पण तुम्ही विचार करा, स्टेशन दिवा वाशिंदो तुमच्यासाठी खरोखर हा रस म्हणजे त्यांनी सांगितलेलाच आहे. आमरण उपोषणाचा अर्थ तुम्ही विचार करा काय होतं, तुम्हाला पण माहीत आहे. जर मागण्या पूर्ण नाही झाला तर त्याच्यात त्याचे जीवन पण जाऊ शकते. म्हणजे जीवन तुमच्यासाठी फुकट का देईल ही व्यक्ती? तुमच्यासाठी एखादी व्यक्ती जर जीवन फुकट देते तर त्याचा काय आहे, त्याच्यामध्ये फायदा आहे का? काही फायदा नाही आहे. त्याचा घर रोडवर येईल, त्याची मुलं बिलं रोडवर येतील, त्याची बायको रोडवर येईल, पण तो व्यक्ती घराचा विचार न करता तुमच्या घरांचा विचार करतो. तुमची तुमची आई, तुमची मुले एकत्र राहिली पाहिजे, तुमची मुलं तुमची सर्व एकत्र राहून तुम्हाला सुरक्षा भेटली पाहिजे, यासाठी रेल्वे ट्रेन ते चालू करत आहे. तरी मी राज्य सरकारला, मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो, मुख्यमंत्री साहेब तुम्हाला एवढी विनंती करो, खरोखर या आमरण उपोषणाला तुम्ही तत्काल भेट देऊन जे प्रश्न आहेत त्यांना मार्गी लावून याच्यावर तत्काल तोडगा काढावा. नाहीतर कालांतराने साहेब अमोल केंद्रासारखे अशा हजारो अमोल केंद्र निर्माण होतील, नाही याला महाराष्ट्र सरकार जबाबदार राहील. कारण बाबासाहेबांनी जे आंदोलनाचा अधिकार दिलेला आहे प्रत्येकाला, तो सात सामान्य जनतेला आता माहीत पडलेला आहे की आपल्या न्यायासाठी जर आपल्याला आपला न्याय जर आपल्याला मिळत नाही तर एकच आपला म्हणजे जो विषय आहे तो आपल्याला आंदोलन करून आपला न्याय हक्क मिळवता येतो. एकनाथ शिंदे साहेब, आज तुम्ही मुख्यमंत्री आहेत, पण तुम्ही गेल्या दोन वर्षा पहिले विचार करा पालकमंत्री होते, तुमचं काम आम्ही बघितलेलं आहे स्वतःहून साहेब. तुम्हाला रातचे दोन वाजता कुठून फोन आले का बाबा इथं पूर आला, तर तुम्ही क्षणाचा विचार न करता घरचा सर्वांप्रथम या म्हणजे त्या स्पॉटवर पोहोचणारी व्यक्ती तुम्ही आहे साहेब.
कुठं भूकंप झाला तिथं साहेब भूकंपाच्याच ठिकाणी पहिली मदत पोहोचवणारे आणि पोचणारे पण रात्री तुम्ही आहे साहेब. सैनिकांचे इथे आपले सैनिक देशावरचे जिथे जिथे त्रास झाले तिथं पोचणारे साहेब तुम्ही आहे. तुमचा काल काम म्हणजे म्हणजे विचार नाही सर, मी हे काम आहे साहेब, ज्या मनामध्ये सामान्य जनतेच्या राबले. शेतकऱ्यांसाठी तुमच्या उपाययोजना खूप छान आहे. तुम्ही बहिणीला दिलेले गिफ्ट छान आहे साहेब. तुम्ही खूप छान कार्य केले साहेब. पण माझं एवढंच सांगायचं आहे साहेब, तुम्ही आता पा मुख्यमंत्री असताना बहिणीसाठी तर केलेलं आहे, या ट्रेनसाठी साहेब करा ना खरोखर. या मुख्यमंत्री पदाला एक म्हणजे काय बोलतात ते मुख्यमंत्री शब्द जो पद आहे त्याला पदाला शोभनीय असं कार्य करून दाखवा साहेब. खरोखर ही जनता तुमची आभारी राहील. पूर्ण स्टेशन दिव्या साहेब तुम तुम तुम्हाला डोक्यावर उचलून नाचेल साहेब. खरोखर या जनतेचे तुम्हाला आशीर्वाद लावतील साहेब. लवकरात लवकर साहेब एक अमूल केंद्राच्या उपोषणाला भेट द्या आणि तो मार्गी लावा. नाही तर का कालांतराने साहेब आम्हाला पण मग तोच मार्ग पत्करावा लागेल. महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी संघटना आमची अखिल भारतीय छावा संघटना, त्याचा ठाणा जिल्हा अध्यक्ष. मग कालांतराने साहेब आम्हाला पण कुठंतरी उपोषण करायला लागेल याच प्रसंगाबद्दल. ते वेळ आणू नका साहेब, कारण आमची जी महाराष्ट्राची संघटना आहे ती हजारोने नाही साहेब, लाखोच्या वर आहे. मग जागेजागेवर आमची संघटनाचे उपोषणाला बसतील, ते आवरता येणार नाही. म्हणून लवकरात लवकर साहेब प्रयत्न करा आणि सी एस टीचा जो रेल्वेचा दिवा दिव्याची जे रेल्वे लोकल ट्रेनचा आहे तो मार्गी लावा, हीच मी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.